सोनपेठचे फौजदार प्रभाकर गवारे यांचा अपघाती मृत्यू, स्कार्पिओ गाडी जळून खाक, अपघातानंतर चालक फरार. परभणी भारस्वार जवळ पोखर्णी ते पाथर्डी रोडवर सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान स्कार्पिओ व मोटरसायकल यांचा मोठा अपघात झाला. या अपघातामध्ये मोटरसायकलस्वार सोनपेठ येथील फौजदार प्रभाकर गवारे यांचा जागीच मृत्यू झालाय, तर स्कार्पिओ गाडीला आग लागून संपूर्ण गाडी जळाल्याचं प्राथमिक माहिती मिळाली आहे. सोनपेठ येथील फौजदार प्रभाकर गवारे हे आपल्या कर्तव्य पार पडून मानवताला जात होते. गवारे यांचे घर मानवत येथील पोलीस कॉलनीत आहे. ते तिथून पोखर्णी मार्गे मानवतला जात असताना वळण रस्त्यावर पाथर्डीकडून येणाऱ्या स्कार्पिओ गाडीसोबत जबर धडक झाली. या अपघातामध्ये मोटरसायकल काही अंतरावर जाऊन पडली, तर फौजदार गवारे हे रस्त्यावर पडल्यानंतर जबर जखमी झाले. त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या अपघातामध्ये स्कार्पिओ गाडीलाही आग लागली आहे व ती गाडी देखील जळून खाक झाली आहे. स्कार्पिओ गाडी नंबर MH 22 MA 4750 असून गाडीतील चालक व प्रवासी घटनास्थळावरून निघून गेले. घटनास्थळी दैठण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक BR Bandkhadke, फौजदार मुंडे, पोलीस कर्मचारी कुकडे, रसाळ यांनी घटनास्थळी जाऊन पुढील कारवाई केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी शेख अहमद, परभणी.